अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी नवीन बातमी आलेली आहे, ताजी बातमी आहे आजची आणि तारीख तुम्हाला दाखवून देणार आहे. तो जो GR आलेला आहे किंवा जे परिपत्रक आहे त्यावरची तारीख तुम्हाला दाखवून देणार आहे, कारण की नवीन ताजी बातमी आलेली आहे आणि 36 दिवसांची सुट्टी तुम्हाला मिळणार आहे. आता ती सुट्टी कशाबद्दलची मिळणार आहे आणि ती मंजूरसुद्धा झालेली आहे. त्याचबरोबर मंजूर झाल्यावरही 36 दिवस तुम्हाला सुट्टी असल्यावरही हे काम करावंच लागणार आहे. आता नेमकं कोणतं काम तुम्हाला करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्व सरकारी योजनेसंबंधीची माहिती, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती, व्हिडिओज किंवा बातमी आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर दिसणार. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ताईंना तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी जे दिवाळीची सुट्टी आहे, त्याचबरोबर उन्हाळी जी सुट्टी आहेत आणि आणखीनही सार्वत्रिक जे सुट्ट्या आहेत त्याबद्दलचे वेळापत्रक वेळोवेळी बदलत आहे. नेहमी अलग अलग प्रकारे वेळापत्रक आलेलं आहे. या अगोदरसुद्धा मी वेळापत्रकाबद्दल 2-3 व्हिडिओ तुम्हाला या आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. त्यामध्ये अलग अलग जे सुट्ट्या आहेत त्या तुम्हाला माहीतच पडलेल्या असतील, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील ते त्याची तारीख वेगळी आणि आणखीनही इतरत्र जे काही अलग अलग जिल्ह्यांमध्ये जे सुट्ट्या आहेत ते थोडा वेगवेगळ्या टायमिंगमध्ये असणार होत्या. कारण की सेविकाताईला जो सुट्टी मिळणार होती ती सर्वात आधी सेविकाताईला सुट्टी मिळायची, आता मदतनीस ताईंना सुट्टी यामध्ये मिळालेली आहे. आता नेमकं कशी मिळालेली आहे का आणि किती दिवसांची सुट्टी ही मिळालेली आहे, उन्हाळी सुट्टी किती मिळालेली आहे आणि दिवाळीची सुट्टी किती आहे, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर हे बघा, हे परिपत्रक आलेलं आहे आणि तारीख बघू शकता इथं 24/4/2025 हे परिपत्रक आलेलं आहे. तर प्रति बघा कुणाच्या इथं, बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण सर्व एकात्मिक बाल विकास सेवा योजना जिल्हा जळगाव. बघा, ग्रामीण सर्व जिल्हा जळगाव, तर जिल्हा जळगाव जिल्ह्यातील सर्व ग्रामीण क्षेत्रातील जे प्रकल्प अधिकारी आहेत, बाल विकास जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांच्यासाठी हे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की आता तुमच्या जिल्ह्यातील जेवढ्या काही ग्रामीण भागातील अंगणवाड्या आहेत तर त्यामधल्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना अशा अशा प्रकारे सुट्ट्या लागू करण्यात आलेल्या आहेत आणि त्या सुट्ट्या कशा लागू करण्यात आल्या हे आपण जाणून घेऊया. तर बघा, विषय काय आहे बघा, विषय आहे सन 2025 मध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या उन्हाळी सुट्ट्यांबाबत. तर विषय तुम्ही बघितला असेल, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या उन्हाळी सुट्ट्यांबाबतचा हा विषय आहे आणि हे परिपत्रक काढण्यात आले आहे. त्यामध्ये उन्हाळी सुट्ट्या तुम्हाला किती आणि कधीपासून मिळणार आहेत हे सांगण्यात आले आहे आणि इतरही सुट्ट्या किती आहेत याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. चला तर पुढे वाचून घेऊया. तर बघा, काही संदर्भ इथं दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. 1 2 3 3 संदर्भ इथं देण्यात आलेले आहेत आणि या 3 संदर्भाच्या नुसारच आता हा जे नवीन GR आहे, हा परिपत्रक नवीन हा काढण्यात आलेला आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सूचित करण्यात येते की आपल्या प्रकल्पांतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 12 दिवस सार्वजनिक सुट्ट्या, 16 दिवस उन्हाळ्याची सुट्टी व 8 दिवस दिवाळीची सुट्टी दरवर्षी मंजूर करण्यात येत असतात. तरी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना खालीलप्रमाणे सन 2025 या वर्षात उन्हाळी सुट्टी निश्चित करण्यात येत आहेत. तर आता एक बघा, एक नंबरवर काय आहे, दिनांक 1/5/2025 ते 16/5/2025 या कालावधीत अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. तर बघा, 1 मे पासून म्हणजे आता 2 दिवसच राहिला आहे, 1 मे पासून तुम्हाला उन्हाळी सुट्टी लागणार आहे आणि 16/5/2025 पर्यंत चालणार आहे. म्हणजे 16 दिवसाची सुट्टी तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये मिळणार आहे आणि 2च दिवस बाकी आहेत. 2 दिवसानंतरच तुमच्या सुट्ट्या चालू होऊन जाणार आहेत, तुम्हाला सुट्ट्या मिळून जाणार आहेत. तर 16 दिवस सुट्टी मिळणार आहे तुम्हाला 1 मे पासून ते 16 मे पर्यंत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अंगणवाडी जी मदतनीस ताई आहेत त्यांना सुट्ट्या मिळालेल्या आहेत. 16 दिवसाची सुट्ट्या मिळणार आहेत जळगाव जिल्ह्यातील ग्रामीण प्रकल्पातील. हा एक गोष्ट लक्षात घ्या, नागरी नाही तर ग्रामीण प्रकल्पातील हे परिपत्रक आहे. तर त्यानंतर बघा, दुसऱ्या नंबरवर आहे दिनांक 17/5/2025 ते 5/6/2025. तर बघा, 17/5/2025 म्हणजे 17 मे पासून तर किती आहे, 5/6 म्हणजे जून महिन्यापर्यंत, जून महिन्यातल्या 5 तारखेपर्यंत तुम्हाला हे सुट्ट्या राहणार आहेत. कुणाला? अंगणवाडी सेविकाताई यांना उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताईंना सुद्धा 16 दिवसाची उन्हाळी सुट्टी मिळालेली आहे आणि तारीख तुम्हाला मी सांगितलेली आहे 17/5 म्हणजे 17 मे 2025 पासून तर 1 जून 2025 पर्यंत त्यांची सुट्टी राहणार आहे आणि ही जी मान्यता आहे ही देण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आता बघा, उन्हाळी सुट्टी तर तुम्हाला 16-16 दिवसांची मिळालेली आहे, परंतु त्यामध्ये तुम्हाला खाली बघा काय नोंदवलेलं आहे त्यांनी, तर वरील 1 व 2 प्रमाणे सुट्टी देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना 300 दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यास कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. म्हणजे प्रकल्प अधिकारी तुम्हाला सुट्टी तर देतीलच त्यांच्या देखरेखीखाली, परंतु 16 दिवसाची सुट्टी असल्यावरही तुम्हाला जो 300 दिवसांचा मान्य जे उच्च न्यायालय आहे, सर्वोच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार जो अंगणवाडी लाभार्थी आहेत त्यांना 300 दिवसाचा जो आहार वाटप करण्यात येत असतो, तर त्या आहारामध्ये खंड पडता कामा नये. म्हणजे तुम्हाला तो आहार त्यांना पोहोचवावाच लागणार सुट्टी असल्यावरही. तर बघा, आता तुम्हाला 16 दिवस सुट्टी असेल तर मग अंगणवाडी सेविकाताई ह्या काम करतील, मदतनीस ताईंना सुट्टी असली तर, आणि अंगणवाडी सेविकाताईंना सुट्टी असली तर अंगणवाडी मदतनीस ताई हे काम करतील, असं काहीतरी तुम्हाला करावं लागणार आहे. तर नेमकं म्हणजे काय की आहारामध्ये खंड पडता कामा नये. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तुम्हाला 300 दिवसाचा वाटप लाभार्थ्यांना करावाच लागणार आहे पूरक पोषक आहाराचा. तर अशा प्रकारे तुम्हाला सुट्ट्या असल्यावरही हे काम करावंच लागणार आहे. आणि सुट्टी तुम्हाला सांगितलेली आहे किती मिळालेल्या आहेत, तर एकूण 36 सुट्ट्या तुम्हाला आहेत, त्यामध्ये उन्हाळी सुट्टी तुम्ही 16-16 दिवसाची तुम्हाला मिळालेली आहे. तर हे जळगाव जिल्ह्यातील परिपत्रक आहे आणि सर्व ग्रामीण भागातील हे परिपत्रक आलेलं आहे. 36 दिवसांच्या सुट्ट्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि तुम्हाला वेळापत्रक मी दाखवून दिलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला दिवसाची सुट्टी मिळाल्यावरही, उन्हाळी सुट्टी मिळाल्यावरही तुम्हाला काम तर करावंच लागणार आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईंनो. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.